नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता 13 मार्चला होळी आहे, वार आहे त्या दिवशी गुरुवार. तर मग होळीच्या दिवशी आपल्या घरामध्ये घरावरती सतत विघ्न येत असतील किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा सतत काय ना काय अडचणी येत असतील, घराची प्रगती होत नाही, मुलांचे विवाह जुळून येत नाही, बऱ्याच अशा काही ना काही प्रत्येक व्यक्तीला अडचणी येत असतात. आता प्रत्येक व्यक्ती हा पैशाने जरी श्रीमंत असेल किंवा पैसा जरी भरपूर असेल घरी, तरी घरामध्ये सुख समाधान, मानसिक समाधान राहत नाही. तर अशा बऱ्याच घरांमध्ये अशा अडचणी येत असतात. तर मग होळीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की होळीचा दिवस ज्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये म्हणजेच की घरापुढे होळी पेटवतो किंवा आता आपण एकत्र सार्वजनिक जी होळी असते ती होळी जरी पेटवली तरी त्या होळीमध्ये पण आपल्याला काही वस्तू घरी घेऊन यायच्या आहेत आणि त्या वस्तू मग आपल्याला त्या होळीमध्ये मग आपल्याला टाकायच्या आहेत. आणि त्या वस्तू कोणत्या घरी आणायच्या आहेत, घरावरून ओवाळून टाकायच्या आहेत पेटत्या होळीमध्ये, त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरावरती संकटं येणारच नाहीत असे तर आपण कोणताही प्रत्येक व्यक्ती हे करू शकत नाही, पण काही ना काही संकटे तर येतच असतात. तर त्या संकटांचा वेग तरी आपण काही सेवा उपाय करून आपण कमी करू शकतो. त्यापैकीच हा एक जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला होळीच्या दिवशी करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जे पण काही विघ्न येत असतील आपल्या घरावरती म्हणा, मुलांवरती, तर ते विघ्न दूर होण्यास मदत होते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आता ज्यावेळेस आपण दरवाजापुढे होळी पेटवतो किंवा मग सार्वजनिक जर होळी पेटवत असेल तर त्या होळीमध्ये पण आपण ह्या ज्या वस्तू आहेत तर या वस्तू टाकू शकतो. आता आपल्याला सगळ्या वस्तू घरी घेऊन येऊन म्हणजे होळीमध्ये टाकणं शक्य होत नसेल तर मी ज्या तुम्हाला वस्तू सांगणार आहे त्यापैकी एक जरी वस्तू टाकला तरी चालेल. आता ज्या व्यक्तीला ज्या घरामध्ये ज्या अडचणी येत असतील ती वस्तू तुम्ही मग टाकू शकता. तर आता काय करायचं आहे, आता घरामध्ये जास्त त्रास असेल, अडचणी असतील तर मग ह्या ज्या वस्तू आपल्याला होळीच्या अगोदरच घरी घेऊन यायच्या आहेत आणि मग आपल्याला टाकायच्या आहेत. यामुळे काय होईल की आपल्या घरातली म्हणा नकारात्मकता दूर होते घरावरून उतरवून टाकल्यामुळे, आणि मग आपल्याला आपल्या घरावरती घरातील व्यक्तींना जो काही त्रास होत असेल तर त्या त्रासापासून आपल्याला आराम मिळतो. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काय करायचं आहे, आता घरामधील मुलांचे मुलींचे जर विवाह जुळून येत नसतील तर मग त्यावेळेस काय करायचं आहे आता, किंवा मग विवाह जुळून आलेले मोडत असेल किंवा काय ना काय सतत अडचणी येत असतील तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, 8 हळकुंड घ्यायचं आहे. आता हळकुंड म्हणजे देवपूजेचं जिथे साहित्य भेटतं तिथे तुम्हाला हळकुंड भेटतं. तर मग 8 हळकुंड घ्यायचे आहेत आणि मग त्याचं काय करायचं आहे, जो तुमचा मुलगा किंवा मुलगी असेल तर मग हा उपाय तुम्ही त्या व्यक्तीला म्हणजेच की मुलगा मुलगी त्यांना स्वतःलाच करायला सांगायचं आहे. आता जर मुलगा मुलगी स्वतः करायला तयार नसेल तर त्यावेळेस की आईने किंवा वडिलांनी जरी केला तरीही चालेल. तर मग काय करायचं आहे, मुलगा असेल किंवा मुलगी असेल त्यांच्या स्वतः म्हणजेच की डोक्यावरून 7 वेळा उतरवायचं आहे आणि मग तुमच्या घरापुढे होळी असेल तर त्या होळीमध्ये टाकायचं आहे किंवा मग जिथे तुमची सार्वजनिक होळी असेल तिथे मग तुम्ही ती वस्तू टाकू शकता. जाताना पण मध्ये रस्त्यामध्ये थांबायचं नाही जर सार्वजनिक होळीमध्ये टाकणार असाल तर, आणि येताना पण रस्त्यामध्ये थांबायचं नाही. कारण की काय होतं, आपण काही सेवा उपाय करतो आणि मध्येच रस्त्यामध्ये कोणाशी तरी बोलत थांबतो, जाताना बोलत थांबतो किंवा येताना थांबतो, त्यामुळे मग त्याचं फळ आपल्याला भेटत नाही. त्यामुळे मग घरी आल्यावर ते हातपाय धुवायचे आहेत आणि मग तुम्हाला परत जर तिथे जायचं असेल तर तुम्ही परत जाऊ शकता. हा झाला पहिला उपाय. आता दुसरा काय करायचं आहे, आता एक खाऊचं पान म्हणजेच की विड्याचं पान. आता विड्याची 2 पानं घ्यायची आहेत आणि मग ते काय करायचे आहे, आता तूप असेल तर तुपामध्ये भिजवायचे आहेत विड्याची 2 पाने. आणि आपण जिथे होळी पेटवली, आता तुम्ही दारापुढे जरी होळी पेटवली तुमच्या तरी तिथे टाकलात तरी हरकत नाही. म्हणजे दरवाजापुढे प्रत्येकजण आपापल्या दारामध्ये होळी पेटवतो, पण काही ठिकाणी काय होतं की सार्वजनिक होळी असते तिथेच मग होळी पेटवतात. आणि मग काय करायचं आहे की यामुळे काय होतं की आर्थिक अडचण दूर होते खाऊचे पान तुपात भिजवून टाकल्यामुळे. आणि आपल्या घरामध्ये पैशाच्या जर अडचणी निर्माण होत असतील तर त्या अडचणी पण दूर होण्यास मदत होते. व्यवसाय चालू असेल तर व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तर व्यवसायात प्रगती होते, नोकरीमध्ये प्रमोशन होते किंवा नोकरीमध्ये पाहिजे तसं यश मिळतं. जर घरातील व्यक्ती कर्जबाजारी असेल तर कर्ज असेल तर मग कर्ज दूर होण्यास मदत होते. तर हा झाला दुसरा उपाय. तर आता त्यानंतरचा उपाय म्हणजे काय आहे की आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे आणि तो नारळ म्हणजे काय करायचा आहे, सोललेला नारळ न घेता पूर्ण केसाळ नारळ जो असतो तो नारळ आपल्याला घ्यायचा आहे. आणि घरामध्ये व्यवसाय नीट चालत नाही की तर त्यावेळेस मग ते नारळ तुम्ही विकत आणायचं आहे किंवा एखाद्याने दिलेला वगैरे नारळ घ्यायचा नाही. आणि मग संध्याकाळी काय करायचं आहे, घराच्या मुख्य दरवाजा म्हणजेच की घराचा जो मुख्य म्हणजे जो मेन दरवाजा आहे तर तिथे जो आपला उंबरठा असतो उंबरठ्यावरून मग काय करायचं आहे, उंबरठ्यापासून ते दारापर्यंत 7 वेळा फिरवायचं आहे, म्हणजेच की उतरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर सरळ होळीमध्ये टाकायचं आहे. आता लांब जात असाल तरी पण तुम्ही हाच उपाय करू शकता, म्हणजे जाताना थांबायचं नाही, येताना पण थांबायचं नाही, घरी आल्यावरती मग हातपाय धुवून घ्यायचं आहे आणि मगच घरात प्रवेश करायचा आहे. आता हा उपाय झाला घरासाठी. जर तुमचा एखादा व्यवसाय आहे, तो व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावर आहे तर त्यावेळेस तुम्ही हा नारळ दुकानावरून म्हणा अशाच पद्धतीने मग उतरवून टाकू शकता होळीमध्ये. आता त्यानंतरचा उपाय म्हणजे आता घरातील एखादी व्यक्ती सतत आजारी आहे, सतत आजारपण आहे, काय ना काय दुखतं सारखं, हे औषध त्या गोळ्या हे चालूच आहे, आजारपण बरं होतच नाही, काय ना काय दुखत असतं. तर अशा वेळेस काय करायचं आहे, खास त्या व्यक्तीसाठी एक काळा कपडा घ्यायचा आहे आणि मग त्यामध्ये 5 कवड्या टाकायच्या आहेत आणि मग त्यामध्ये गोमती चक्र टाकायचं आहे आणि मग ज्या पण त्या गोळ्या वगैरे आहेत त्या व्यक्तीच्या, तर त्या गोळ्या वगैरे त्या कापडामध्ये टाकायचं आहे आणि जी व्यक्ती आजारी असते तर त्या व्यक्तीवरून 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि मग ते जे कापड आहे तर त्याला काळ्या धाग्याने बांधायचं आहे किंवा तुम्ही गाठ बांधू शकता आणि मग गाठ बांधून झाल्यानंतर मग होळीमध्ये टाकायचं आहे. तर यामुळे काय होतं की त्या व्यक्तीचं हळूहळू आजारपण बरं होण्यास मदत होऊ शकते. नंतरची गोष्ट म्हणजे आता घरातील प्रत्येक व्यक्तींचं आरोग्य उत्तम राहावं, चांगलं राहावं, तर त्यावेळेस काय करायचं आहे, घरातील व्यक्तींसाठी 10 कडुलिंबाची पानं घ्यायची आहेत आणि 5 लवंग घ्यायचे आहेत. कापुराचा तुकडा घ्यायचा आहे, भीमसेनी कापूर घेतला तरीही चालेल, साधा घेतला तरीही चालेल. आणि जर तुम्ही स्वतःसाठी करत असाल, स्वतःचं पण आरोग्य चांगलं राहावं, घरातील इतर व्यक्तींचं पण, त्यावेळेस काय करायचं आहे, घरातील व्यक्तीवरून 7 वेळा उतरवायचं आहे आणि स्वतःवरून पण 7 वेळा उतरवायचं आहे आणि त्यानंतर मग होळीमध्ये टाकायचं आहे. आणि मग घरामध्ये जर आपल्या धनधान्य टिकून राहावे वर्षभर, कधीच कोणत्या धनधान्याची ज्वारी गहू म्हणा कमतरता भासू नये असं वाटत असेल तर मग काय करायचं आहे, मूठभर गहू आणि ज्वारी घ्यायची आहे आणि मग काय करायचं आहे, ते ज्वारी आणि गहू घेऊन मग आपल्या होळीमध्ये टाकायचं आहे. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर आपल्या घरामध्ये सुखशांती नांदते, आजारपण बरं होतं, आपल्या घरावरती जे पण काही विघ्न वगैरे येत असतील तर ते विघ्न दूर होण्यास मदत होते. त्यामुळे मग आपल्याला होळीच्या दिवशी होळीमध्ये काही वस्तू टाकल्यामुळे आपल्या घरातील सगळ्या नकारात्मकता निघून जातात, घराची प्रगती होते, घरातील व्यक्तीचा आरोग्य चांगलं राहतं. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर तुम्हाला सगळ्या गोष्टी जर होळीमध्ये टाकणं शक्य होत नसेल तर तुम्ही यापैकी ज्या गोष्टी तुमच्या घरामध्ये घडत आहेत त्यासाठी तुम्ही ह्या गोष्टीपैकी कोणतीही एखादी वस्तू जरी टाकलात तरीही चालेल. तर मग आता होळी लवकरच जवळ येत आहे, त्यामुळे मग ह्या ज्या वस्तू आहेत तर तुम्ही अगोदरच घरी घेऊन या आणि मग नंतर होळीच्या दिवशी मग होळीमध्ये टाकू शकता. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.